दैव देतं आणि कर्म नेतं अशी म्हण आहे. या म्हणीप्रमाणे प्रत्यक्ष घटना एका व्यक्तीसह घडली आहे. या व्यक्तीनं पंधरा कोटींची लॉटरी जिंकली, मात्र तो व्यक्ती एका झटक्यात भिकारी झाला. जेवायलाही त्याच्याकडे पैसे उरले नाहीत. मध्य प्रदेशातील एका करोडपती व्यक्ती रोडपती झाल्याची ही घटना आहे. कंगाल होण्यामागे त्याचं कर्ण कंगाल होण्यामागे त्याचं कर्मच कारणीभूत आहे. श्रीमंत होण्याचं स्वप्न जवळपास सर्वच जण पाहत असतात. जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर बरेच जण श्रीमंतही होतात. मात्र अनेक जण असेही असतात ज्यांच्या नशिबात श्रीमंतीचा योग असतो, पण त्यामुळेच हे लोक कोणतीही मेहनत न घेता श्रीमंत होतात. लॉटरीच्या तिकिटामुळे यांचं नशीब पालटतं. मध्य प्रदेशातील एका व्यक्ती मध्य प्रदेशातील एका व्यक्तीला पंधरा कोटींची लॉटरी लागली. रातोरात हा व्यक्ती श्रीमंत झाला. घनश्याम असं या व्यक्तीचं नाव आहे. मध्य प्रदेशात राहणारा घनश्याम हा रुग्णालयात सामान पोहोचवण्याचं काम करत होता. त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं की तो अचानक खूप श्रीमंत होईल. एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये घनश्याम दहा कोटी रुपयांची लॉटरी त्याला लागली. त्यानंतर एवढ्या पैशाचं काय करायचं या विचारानं तो वेडा झाला. पाण्यासारखा पैसा तो खर्च करू लागला. मर्सिडीज, जगवार, फरारी आणि बीएमडब्ल्यू सारख्या आलिशान आणि महागड्या कार त्यानं खरेदी केल्या. राहण्यासाठी पाच कोटींचा आलिशान बंगला घेतला आणि तीन कोटींचे सीफेसिंग अपार्टमेंटही घेतलं. घनश्यामाला वाटलं कितीही खर्च केला तरी पैसा संपणार नाही. लक्झरी अफेअरमध्ये त्याच्या कुटुंबावर आणि स्वतःवर सुमारे दहा कोटी रुपये त्यानं खर्च केले. त्याच्याकडचे पैसे कधी संपले त्यालाच कळलं नाही. अशी त्याची अवस्था झाली की आता जेवण खरेदी करण्यासाठी त्याच्याकडे पैसे उरले नाहीत. लॉटरीतून मिळालेले सर्व पैसे त्याने ऐशो आरामावर उधळले.